हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी आले, असं गार्डन दिसतंय ना, मी अशी उभी राहते म्हणजे हे पण दिसेल. हा नाही दिसत आहे. मी ना अलाहाबादला आले, इलाहाबाद नाही prayagraj. तर prayagrajला आल्यावर मी म्हटलं आता जरा एकटी फ्री होती, फिरायचंच आहे, मग कुठे फिरूया. तर रिक्षावाल्यांनी सांगितलं की इथे आमचा चंद्रशेखर आझाद पार्क आहे, जो चंद्रशेखर आझाद जे होते त्यांच्या नावाचा, आणि त्यांना आझादीसाठी जे केलं त्या गोष्टी इथे आहेत. तर म्हटलं ठीक आहे, चला आपण बघूया इथे काय काय आहे ते. तर हा बघा, सर्वात आधी मला इथे हे दिसतं. हां हे बघा काय लिहिलंय ह्याच्यावरती, ते पण वाचून दाखवते. एक असं एरोप्लेनसारखं काहीतरी आहे, त्याच्यावर लिहिलं आहे M I G twenty one supersonic interception ground attack fighter aircraft. अरे बापरे, एअरक्राफ्ट आहे का या. पंधरा जुलै दो दोन हजार सोळामधली एअरक्राफ्ट आहे ही बघा. वाव, म्हणजे मला स्वतःलाच माहिती नव्हतं हे नक्की काय आहे. इकडं असं ना छोटंसं पार्क आहे, मला वाटतं मुलांना खेळण्यासाठी पार्क आहे हे. तर एक पार्क मुलांना खेळण्यासाठी आहे, माझ्या लायकीचं नाही म्हणून या पार्कमध्ये जास्त वेळ नाही थांबणार. तर असं फक्त टर्न करून दाखवते म्हणजे पाठी पार्क दिसेल. चला आता मला माहिती आहे इथे एक चंद्रशेखर आझाद यांची खूप मोठी स्टॅच्यू आहे, तो कुठे आहे तो शोधावा लागेल, कारण पार्क इतकं मोठं आहे की काय कळतच नाही. पण भूलभुलैयामधून बाहेर निघून शोधेनच मी. व्हिडिओ सगळा मी फ्रंट कॅमेराने बनवते आज, कारण कॅमेरा पकडायला पण कोण नाही आणि माझा अंदाज चुकला तर उगाच म्हणजे मला ज्या गोष्टी दाखवायच्या आहेत त्या दाखवता येणार नाही, त्यासाठी आज सगळा व्हिडिओ क्लॅरिटी कमी असली तर समजून जा की फ्रंट कॅमेरा आहे. आणि ह्या आहे नक्षत्र वाटिका, बघा केवढा मोठा हा नक्षत्र वाटिका, म्हणजे जिथून आपली नजर जाईल तिथून गार्डनच गार्डन, गार्डनच गार्डन आहे ना. मला अजून पण पार्क दिसलेला नाही जिथे चंद्रशेखर आझाद यांचा पुतळा आहे. शोधते आता, कुणाला तरी विचारते. ऊन पण चढू लागले, आता डोक्यावर ओढणी घ्यायची वेळ आली. आणि काय इतकं गार्डन सुंदर आहे बघा, माझ्या पाठी दिसत असेल तुम्हाला किती मोठं भव्य गार्डन आहे. मला वाटतं इंडियातलं सर्वात मोठं गार्डन हे आहे, कारण मी गुगलवर वाचलेलं असलं असं की इंडियातलं सर्वात मोठं गार्डन चंद्रशेखर आझाद पार्क आहे इलाहाबादचं. आणि खरंच आहे, कारण मी बघा कशी भूलभुलैयामध्ये भटकते कधीपासून, पण मला अजून पण स्टॅच्यू दिसला नाही चंद्रशेखर आझाद यांचा. हां तिकडे काहीतरी दिसते, आता तिकडे जाऊन बघते. ऊन पण इतकं वाढलंय ना, काय समजत नाही. तोफ गोळे लावलेत गार्डनच्या आतमध्ये. हा वेगळा स्पेस केला एक, जिथे दिसत असेल ना तुम्हाला, जिथे झाडं आहेत छोटी छोटी आंब्याची वगैरे, सगळीच झाडं आहेत ॲक्च्युली. मस्त बसायला सावली बिवली पण आहे. आणि तोफ गोळे का लावलेत ते नाही माहिती मला, तिथे जाऊन इतिहास वाचावा लागेल. पण आता मी बाहेरच्या साईडला आहे ना, त्याच्यामुळे मी इतिहास नाही वाचत, मला स्टॅच्यू शोधायचा आहे यार.
आणि म्युझियम पण शोधायची आहे. आणि आता मी फिरत फिरत इथे हे आले. हा स्मारक आहे, केवढा मोठा आहे बघा. क्वीन विक्टोरियाचा काय लिहिले तिथे, क्वीन विक्टोरिया की स्मृति का पर किसी भी प्रकार की तोडफोड ना करे. म्हणजे क्वीन विक्टोरियाचं स्मारक आहे हे त्या काळातले. आता मी पुढे जाऊ का? जातेच आहे ना, म्हणजे काय असेल तर तुम्हाला वाचवून दाखवते. त्यावेळची राणी जी होती क्वीन विक्टोरिया, तिच्या नावाचा केवढा मोठा स्मारक आहे. पण मला चंद्रशेखर आझाद यांचा अजून स्टॅच्यू भेटला नाही. चला, इथे या प्रेम प्रियकांनी आपापली नावं लिहून ठेवलीत वेड्यासारखी. तर डोक्यावर पदर घेऊन चालते कारण ऊन जाम आहे, डोक्यात ऊन बसायला नको आणि मेन म्हणजे लू लागाय नको उन्हाची. तर इथे मला समोर म्युझियम दिसतोय, पण अजून पण मला चंद्रशेखर आझाद यांचा स्टॅच्यू नाही दिसला. थांबा, दाखवते आता म्युझियम. इथून म्युझियम दिसतंय पूर्ण, पण अजून पण गार्डन बघा ना केवढं मोठं. आता मी ती साईड पूर्ण सोडून आली विक्टोरियाची, इथं दिसत पण नाही ती साईड कुठं होती ती. आणि याचे खूप सारे गेट्स आहेत एंट्रीचे. रिक्षावाल्यांनी मला कुठल्या तरी वेगळ्याच एक नंबर गेटला वाटतं सोडला, त्याच्यामुळे मला जास्त चालावं लागतंय. काय नाही, बघूया. गार्डन तर फिरायलाच होतं मला हे, आणि व्हिडिओ पण बनवायचाच होता ना, तुम्हाला दाखवायचंच होतं. तर ठीक आहे, आता म्युझियममध्ये जाऊन बघूया. ॲक्च्युली ना मी काय विचार केलेला की मी म्युझियमचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन आणि गार्डनचा सेपरेट व्हिडिओ बनवेन. पण आता मला गार्डन अर्धच सापडले, म्युझियम पण इथून रस्ताच नाही, इथून सगळं बंद आहे. त्याच्यामुळे बघते, अगर जमलं तर मी वेगवेगळेच व्हिडिओ बनवेल, है ना. मला माझ्या पाठी पोरं दिसत आहेत का तीन, काय माहिती, नाही दिसत ना. ती त्या लोकांना विचारलं मी आणि त्यांना बिचारांना ना अजिबात हिंदीसुद्धा येत नव्हती, त्यांचीच लँग्वेज फक्त येत होती यू पीची. तरी त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं ना, त्यांची भाषा काही इतकी हार्ड नसते, आपल्याला समजेल असते. तनिक बा वनिक बा वगैरे मी चिडवत नाही आहे, मी आपला सांगते त्यांची भाषा. तर त्यांच्या भाषेत मग मला ते समजलं कुठे आहे नक्की. पण बघा आता मी गार्डनमधून आता जंगल एरियात आली असं वाटायला लागलं आहे ना. आणि ऊन चढले म्हणजे डोक्यावर घेते बॉडी लगेच. हां, आणि ही म्युझियम नव्हती, ही पुस्तकालय आहे. त्या मुलांनी सांगितलं मला. एक मिनिट, म्युझियम नाही आहे, पुस्तकालय आहे. हे बघा केवढा मोठा आहे ना पुस्तकालय पण. फायनली हा जंगल एरिया पण पार केला मी. कसं ना किती रस्ते आहेत, केवढा मोठा पार्क आहे. म्हणजे माझ्या चालण्यातून तरी थोडीफार माणसाला आयडिया येतेच की नाही, तेवढा आलाच असेल. आणि आता मला समोर इथे एक रेड कलरची बिल्डिंग दिसते. आता तिथे काय आहे ते विचारूया, नाही तर मी बोलीन म्युझियम आहे आणि परत ती पण म्युझियम नसेल, असं नको व्हायला.
ए चिव चिव, चिमणी बघा कशी चालते. इतक्या गरमीत पण ती उडत नाही माणूस बघून पण. तिला मला वाटतं इजा झाली आहे काहीतरी. आणि झाडाच्या आतून लाल बिल्डिंग दिसते, ती इलाहाबाद म्युझियम लिहिलंय, म्हणजे ती म्युझियमच आहे. आता रस्ता विचारते, थांबा. इथून ना मला एक छोटंसं खूप सुंदर दृश्य दिसतंय, पण मी ते आतून शूट करते, कारण ही साईड बघा जाळी लावलेली आहे दिसतंय, आणि ते छान बाहुले आहेत छोटे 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 तिथे, त्या दाखवते तुम्हाला. पण तिथे जायला मला असं सगळं फिरून जावं लागेल. आणि चंद्रशेखर आझाद यांचा अजून पण मला पुतळा दिसला नाही. गार्डनचा पुरा अर्ध्यापेक्षा जास्त भाग फिरून झाली मी तरीसुद्धा. हे देवा, केवढं मोठं गार्डन आहे खरंच खरंच. हा, म्हणजे जसं इंडियातलं सर्वात मोठं गार्डन आहे, ह्या गार्डनला डिक्लेअर केलं ते असू शकतं. आणि ही पोरं मला भेटलीत prayagrajची, चांगली पोरं आहेत. हे मला चंद्रशेखर आझादचा स्टॅच्यू कुठे आहेत ते दाखवत आहेत. आप लोग दिखाओगे ना मुझे स्टॅच्यू कहाँ है?
हाँ, स्टैचू दिखाएंगे ना हम लोग.
हाँ, कहाँ है मतलब?
हम लोग भी यूट्यूबर हैं छोटा. हम लोग भी छोटा मोटा यूट्यूबर है.
अच्छा, अरे वाह, तो तो करो अभी, क्यों नहीं कर रहे?
अभी ये कौन सा वाला है? इसमें आ ही नहीं रहा है.
मला आता इलाहाबाद संग्रहालय म्हणजेच म्युझियम भेटलंय. म्युझियमचं इथं तिकीट पण काढू शकतो, पण मला आधी तिथं जायचं आहे ना, अं, चंद्रशेखर आझाद पार्क पूर्ण फिरून घ्यायचं आहे आणि मी नंतर ह्याचा सेकंड व्हिडिओ करणार आहे म्युझियमचा, म्हणून तिकडे जाते आता बघायला चंद्रशेखर आझादचा स्टॅच्यू कुठे आहे. तर दिसलंय, पण आधी पार्कचा व्हिडिओ पूर्ण करते आणि मग म्युझियमचा व्हिडिओ करते ना, हाय की नाही? म्हणजे दोन दोन. हो, झाडाच्या पारंब्या बघा कशा सांडल्या आहेत, बघूनच हॉरेबल वाटते. आणि त्यातला चिमण्या आहे ना, चिमण्यांचा कलर पण त्या झाडासारखाच झालाय जर दिसत असेल तर. आणि त्या बिचाऱ्या तिथंच खेळतायत, उडत नाही. पाठीचा झाडांचा गेट दिसतोय तो बघा किती सुंदर आहे. तिथून सरळ रस्ता आहे, पण मला आता माहिती नाही कुठे जातो तो रस्ता. बाबा, गार्डन गार्डन इतकं भूलभुल आहे की मी थकली. मला आत्ता चंद्रशेखर आझाद यांचा स्टॅच्यू जरा जरासा दिसायला लागलाय. चला बघू. फायनली चंद्रशेखर आझाद यांचा स्टॅच्यू शोधत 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 मी पोहोचले. दिसतोय तुम्हाला? हा बघा, त्यांच्या जवळ जाऊन आपण शूट करूया, कारण एवढी मोठी हस्ती, स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी स्वातंत्र्यात एवढा मोठा त्यांचा योगदान आहे, त्यांचा व्हिडिओ करते मी त्यांच्या गार्डनचा आणि त्यांच्या नावाचा. आणि खरंच इथले इलाहाबादी लोक त्यांना खूप मानतात, त्याच्यामुळे जवळ जाऊनच व्हिडिओ केला पाहिजे ना. विदेशी सत्ता के साथ सशस्त्र संघ में गोली से आहत होने के कारण सत्ताईस फरवरी उन्नीस सौ इकतीस को इस स्थान पर वीरगति प्राप्त हुई थी. ह्या जागेवर त्यांना एकोणीसशे एकतीस मध्ये वीरगती प्राप्त झाली होती. बघा केवढा मोठा स्टॅच्यू बनवलाय त्यांनी. आणि ती तो मिशीला पीळ देताना तर असं वाटतं की खरंच तेवढे जिवंत पुतळा वाटतोय मिशीला पीळ देताना. आश केवढा आहे बघा. इथून स्टार्टिंगच किती सुंदर केली आहे त्याची. आणि मी दाखवते तुम्हाला, गेट नंबर तीनच्या समोर आहे. गेट नंबर तीन आहे. गेट नंबर तीनच्या अगदी एंट्रन्सला समोरच ह्या लावलेला आहे पुतळा. मी खाली उतरते हा ना. चला आता ऊन खूप आहे, मी निघाली, मला परत का काम आहेत आणि म्युझियम पण अजून हे करायचे आपल्याला, बघायचे आहेत. गार्डन अजून बाकी आहे बघायचं, पण मी निघाली कारण आता मला जे बघायचं होतं ते तर बघायला मिळालं. आणि खरंच चंद्रशेखर आझाद त्यावेळचे स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी गोळी, इंग्रजांची गोळी खाऊन हे गेलंय, अमर झालेत ते. अशा लोकांचे पुतळे बघताना ती छाती गर्वाने फुलते ना. आणि त्या फोटोत पण इतका छान रुबाबदार दिसत आहेत ते असं मिशीला पीळ देताना. बापरे, इतिहासातलं खरं खरं जिवंत उदाहरण बघितलं असं वाटते मी. असं वाटत होतं तो पुतळा बघताना मी खरंच त्या माणसाला बघतीये, इतकं छान होतं. चला आता आजच्या ब्लॉगची एंड इथंच करते. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.